शिपाई पदाकरिता झालेली परीक्षा रद्द करून दुसरी परीक्षा घेण्याकरिता परीक्षार्थींचा आमरण उपोषणाचा इशारा. लेखी परीक्षेत घोळ झाल्याचा आरोप.
घोळ झाला.
वणी येथील नांदेपेरा ग्रामपंचायतमध्ये शिपाई पद रिक्त असल्याने त्यासाठी आलेल्या अनेक अर्जामुळे गटविकास अधिकारी यांनी लेखी परीक्षा घेण्याचा निर्णय घेऊन तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेल्या अर्जदारांची लेखी परीक्षा घेतली.
चार झाली. देण्यात आली. आणि बारा
परंतु ह्या परीक्षेत घोळ झाल्याने परीक्षार्थींनी परीक्षकावर आरोप करीत संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन चौकशी करून न्याय देण्याची विनंती केली. पण यानंतरही मागील आठ दिवसात कोणतीही कारवाई न झाल्याने संबंधित अधिकारी यांना निवेदन देऊन आमरण उपोषणाचा इशारा परीक्षार्थींनी दिला आहे. शिपाई पदाकरिता लेखी परीक्षा देणाऱ्या परीक्षार्थींनी दिलेल्या आमरण उपोषणाच्या निवेदनानुसार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदेपेरा ग्रामपंचायत शिपाई पदाकरिता आलेल्या दहा अर्जामुळे वणी पंचायत समितीने लेखी परीक्षा घेतली. ह्या लेखी परीक्षेत ग्रामपंचायतमध्ये रोजगार सेवक म्हणून कार्य करणाऱ्या परीक्षार्थ्याचा समावेश होता. लेखी परीक्षा विस्तार अधिकारी यांच्या देखरेखीखाली पंचायत समिती सभागृहात घेण्यात आली. त्यावेळेस ग्रामपंचायत रोजगार सेवकासाठी बैठक व्यवस्था बदलून कोपऱ्यात मागे बेंचवर बसून त्याला सहकार्य करण्यात आले. हे भारतीय संविधानाच्या समानतेच्या मूलभूत हक्काचे उल्लंघन करीत विशेष सुविधा संबंधित रोजगार सेवकाला देण्यात आली. एवढेच नाही तर परीक्षा संपल्यावर परीक्षार्थीकडून प्रश्नपत्रिका सुद्धा परत घेण्यात आली. हा प्रकार स्पर्धा परीक्षेच्या नियमाच्या विरोधात असून पारदर्शकतेला हरताळ फासणारा आहे. त्याचसोबत परीक्षा संपल्याबरोबर अर्ध्या तासातच निकाल घोषित करीत रोजगार सेवक असलेल्या परीक्षार्थ्याला पास झाला असल्याचे सांगण्यात आले. या परीक्षेत एम पी एस सी परीक्षेची तयारी करणारे एकीकडे व ज्या अभ्यासासाठी काही संबंध नाही अशा परीक्षार्थ्याला पास केल्यामुळे या लेखी या ठिकाणी परिस्थितीजन्य व्यवहारावरून लेखी परीक्षेत पूर्ण घोळ झाल्याचे सिद्ध होते, असा आरोप निवेदन करण्यात आला आहे.
यांनी
चौकशी करून संबंधित अधिकारी कारवाई करावी व परीक्षा कॅमेऱ्याच्या निगराणीत दुसऱ्यांदा घेण्यात यावी ही मागणी केली आहे. वरील सात दिवसात पूर्ण न केल्यास शिवसेनेचे युवा पदाधिकारी सुरेश शेंडे यांच्या नेतृत्वात उर्वरित नऊ परीक्षार्थी आमरण उपोषण करतील, असा इशारा निवेदनातून सचिन चिकटे, प्रवीण खैरे, तुषार खामनकर, साहिल ठामके, अक्षय किन्नेकर, पवन कोडापे, राहुल वांढरे, धीरज खामनकर, प्रफुल्ल पावले आदींनी दिला आहे.
या लक्षात आले की ती परीक्षा पारदर्शकतापणाने व्हायला पाहिजे, ते न झाल्यामुळे त्याच्यामध्ये.